देवी छिन्नमस्ता महाविद्येचे सहावे स्वरूप आहे माता छिन्नमस्ता. तमोगुण वाढला असता दंडित करणारी छिन्नमस्ता माता कामदेव आणि रतीवर उभी राहून जणू विरक्तता दाखवते. तिने जणू आसक्ती आणि इच्छांना पायदळी तुडवलेले आहे. दशदिशांचे वस्त्र ल्यालेली माता मुंडमाळ धारण करती आहे. जेव्हा तामस गुण वाढला तेव्हा रसातळात राहणाऱ्या उन्मत्त एकाक्ष राक्षसाचा व त्याच्या संपूर्ण सेनेचा संहार मातेने व मातेच्या योगिनींनी केला. असुरांचे रक्तपान करून देखील त्यांची क्षुधा शमली नाही. त्यावेळी मातेने स्वतःच्या मस्तकाचे छेदन करून त्यातून निघणाऱ्या स्वतःच्या रुधिराने म्हणजेच रक्ताने समस्त योगिनींची क्षुधा शमविली. याचे सुंदर चित्रीकरण विघ्नहर्ता श्री गणेशा यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. देवी पुराणानुसार मातेच्या योगिनी जया आणि विजया यांची क्षुधा शमविण्यासाठी मातेने स्वमस्तकाचे छेदन करून स्वरुधिर त्यांस देऊन त्यांची क्षुधा भागवली. भगवतीने स्वमस्तक छेदन करताच तीन रुधिरधारा निर्माण होतात आणि त्या धारा म्हणजेच काय तर जागृत, सुषुप्त आणि स्वप्न ह्या तीन अवस्था होय. सत्व, रज, तम हे तीन गुण होय. वाचिक, कायिक, मानसिक हे तीन जप, इडा, पिंगळा, सुषुम्ना ह्या तीन नाड्या असे विवेचन देवी पुराणामध्ये वाचण्यात आले. श्वेतकमळावर बसलेल्या मातेच्या छिन्नमस्ता अवतारामध्ये महादेवांचा कबंध हा अवतार आहे.